C Marathi, चर्चाही होणारच.
कमी व्याजात कर्ज मिळवून देतो म्हणून गंडा घालणाऱ्या सूरज कणसे, अनिल गुरव आणि रोहित पोद्दार या आंतरराज्य टोळीतील सदस्यांचा महाराष्ट्राच्या मंत्रालयात वावर कोणाला टोपी घालण्यासाठी होता, हा नवीन प्रश्न आता निर्माण झाला. दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत मंत्रालयात यातील सूरज कणसे आणि अनिल गुरव हे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या केबिनमध्ये प्रत्यक्ष हजर होते. त्याचे फोटो आणि त्याचा मंत्रालय प्रवेशासाठी वस्त्रोद्योग मंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी श्री सोनवणे यांचं पत्र सी मराठीच्या हाती लागले. त्यामुळे गंडा घालणाऱ्या टोळीचे पाळेमुळे किती खोलवर रुजले त्याचा तपास होणं गरजेचं आहे. सूरज कणसे अनिल गुरवला घेऊन अडचणीतील कर्जदारांच्या बँका, एनबीएफसी कंपन्या आदी ठिकाणी धारीवाल इंडस्ट्रीजचे ओळखपत्र दाखवून बिनधास्त प्रवेश करत आणि त्या बँकेत आपण इन्व्हेस्टर असल्याचं सांगून कर्जदारांचे सेटलमेंट लेटर मिळवायचं. त्यामुळे यांच्यावर अडचणीतील कर्जदार सहज विश्वास ठेवायचे. तर या आंतरराज्य टोळीतील तिसरा आरोपी रोहित पोद्दार हा आयसीआयसीआय बँकेत नोकरीत असल्यानं आणि ज्यांना गंडा घालायचा आहे त्यांना ओटीपी पाठवायचा, त्यामुळे त्यांच्या कार्यपद्धतीवर कुणाला शंका येत नव्हती. गुरव हा एक बंद पडलेली स्पिनिंग मिल खरेदी करण्याच्या नादात होता. त्यासाठी तो कणसेच्या मदतीने प्रयत्न करत होता असंही समज. त्या दृष्टीने तपास केल्यास यामध्ये मोठी फसवणूक या टोळीने केल्याची शक्यता नाकारता येत नाही. अनिल गुरव याने अलीकडे कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक अनेक आजी माजी मंत्री, आमदारांच्या भेटी सूरज कणसेला घेऊन केल्याचं बाब समोर येते. या टोळीचा रुबाब, बोलणे आणि मोठमोठ्या लोकांच्या कार्यालयात वावर यामुळे लोकांना ते भुलवत असत. यातील सूरज कणसे आणि अनिल गुरव यांच्यावर यापूर्वी फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. निर्ढावलेले हे सराईत गुन्हेगार परत परत लोकांना गंडा घालण्याचं काम करतात. त्यांच्या मुसक्या आवळून त्यांना कायमचा धडा शिकवण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर आहे. सी मराठीसाठी संजय मोटे, मिरज.